मोटरसायकल अपघातात एक ठार, एक जखमी. महाड शहरानजीक गांधारपाले गावच्या हद्दीत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास एका मोटरसायकलला झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील महाड तालुक्यातील गांधारपाले गावाजवळ दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास राहुल गंगाराम रेवाळे, वय 30, मूळ राहणार दापोली, सध्या राहणार मुंबई गोरेगाव आणि आकाश प्रकाश पवार, 28, मूळ राहणार विन्हेरे, सध्या राहणार मुंबई गोरेगाव हे दोघेजण मोटरसायकल क्रमांक MH 04 MB 9215 याने मुंबई ते विन्हेरे असा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने प्रवास करत होते. 4 वाजण्याच्या सुमारास महाड शहरानजीक असलेल्या गंधारपाले या गाव हद्दीत आल्यानंतर चालक राहुल रेवाळे याचा गाडीवरून ताबा सुटला आणि गाडी स्लिप होऊन डिवायडरवर आपटली. रेवाले यांच्या डोक्याला जबरी मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर मागे बसलेला आकाश पवार गंभीर जखमी झाला. जखमीवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद महाड शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या अपघाताचे वृत्त समजताच महाशक्ती ॲम्ब्युलन्सचे अनिल चव्हाण यांनी आपली रुग्णवाहिका घेऊन तातडीने जखमी व्यक्तीला महाड ग्रामीण रुग्णालयात पोलिसांच्या साहाय्याने दाखल करण्यास मदत केली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.